सतराव्या ॲरोबिक्स जिमनॅस्टिक व तेविसाव्या ॲक्रोबॅटिक जिमनॅस्टिक राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील खेळाडूंनी पाच सुवर्ण पदकं पटकावली आहेत. या स्पर्धा इस्लामपूर इथं नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सांगली जिल्हा ॲक्रोबॅटिक्स असोसिएशन मिरजच्या खेळाडूंनी भाग घेतला होता. यामध्ये पाच सुवर्ण, दहा कांस्य, दहा रजत पदकांची कमाई केली आहे. या स्पर्धकांना हेमंत सावंत, दीपक सावंत, कुमारी काजल काळे यांचं प्रशिक्षण लाभलं, तर प्रमोद चौगुले, सुधीर शहा, रमेश चराटे यांचंही मार्गदर्शन लाभलं.
अ, नुकत्याच राज्य अजिंक्यपद स्पर्धा इस्लामपूर येथे ते तेविसावी ॲक्रोबॅटिक्स आणि सतरावी ॲरोबिक्स स्पर्धा पार पडल्या. त्यात सांगली जिल्हा स्पोर्ट्स ॲक्रोबॅटिक्सच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केलं. तसेच त्या स्पर्धेत अ, पाच गोल्ड, दहा सिल्वर आणि दहा ब्रान्झ अशी मेडल या खेळाडूंनी पटकवलेले आहेत. तरी तरी या स्पर्धकांची प्रॅक्टिस श्री भानू तालीम संस्थे येथे अ, रोज ते सराव करत असतात.